आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि तटबंदीचा धडा. एक दिवस शिवाजी महाराज आपल्या किल्ल्यावर फेरफटका मारत होते. गडाच्या भिंतीच्या बाजूने जात असताना त्यांनी पाहिले की काही सैनिक तटबंदीची देखभाल करत नव्हते. महाराजांनी विचारले, तुम्ही तटबंदीची देखभाल का करत नाही? सैनिकांनी उत्तर दिले, महाराज, ह्या दगडांच्या भिंती आहेत, यात काय विशेष आहे? एवढ्या मोठ्या किल्ल्याला काही होत नाही. हे ऐकताच महाराज थोडेसे थांबले. जमिनीवरून एक लहानसा खडा उचलला आणि तो किल्ल्याच्या भिंतीवर जोरात फेकला. भिंतीचा एक छोटासा भाग खचला. मग महाराज म्हणाले, पाहिलं, हा लहानसा दगडही तटबंदीला कमजोर करू शकतो. जर अशाच दुर्लक्षामुळे किल्ल्याचा एक भाग ढासळला तर शत्रूला गड सर करण्यास वेळ लागणार नाही. हे ऐकताच सैनिकांना जाणीव झाली आणि त्यांनी तात्काळ तटबंदी दुरुस्त करण्यास सुरुवात केली. यावरून आपल्याला महाराजांची कोणती शिकवण लक्षात येते? जीवनात कोणतीही गोष्ट लहान समजू नये. छोटीसे दुर्लक्षही मोठे नुकसान करू शकते. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.